नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो पुतळा, ज्या कल्पना देखील आम्ही तुम्ही करू शकत नाही अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी झालं. आणि त्याच अनुषंगाने ज्यांच्या आशीर्वादानं आज आमच्या अंगावर भगवा दिसतं, ज्यांच्या आशीर्वादाने ही सगळी मंडळी आहेत, नाहीतर काय झालं असतो याचा विचार देखील करू शकत नाही. पण त्या पुरुषाचा, ज्या परमात्माचा आज देव माणूस, आज त्याचा विचार देखील तुम्ही आमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकत नाही. त्याचा पुतळा अगदी कल्पनेच्या बाहेर अशी परिस्थिती आज मालवण ह्या भागामध्ये ज्या पद्धतीनं मांडणी झाली, ज्या पद्धतीनं नियोजन झालं, अनेक पुतळे अनेक मूर्त्या उभारले जातात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी कोसळला गेला आहे त्याचं कधी देखील भरून न निघणारी गोष्ट आहे. आम्ही श्री संत बागडे मानवमित्र संघटना, पाणी संघर्ष समिती, त्याचबरोबर शिवसेना जत तालुका, सगळेच मंडळी, सगळेच पदाधिकारी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन जेवढी माफी मागावी तितकी थोडी आहे. अशा पद्धतीचा गुन्हा जो सरकारच्या माध्यमातून झालेला आहे त्याच्यावरती नियोजन नेटकं न झाल्यामुळं ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कल्पना देखील करू शकत नाही, एवढा मोठा खर्च करून अपेक्षा देखील करू शकत नाही, एवढ्या भारी पुतळा असताना देखील तो कोसळला. आणि आज खरोखर मोठा अपमान आपल्या हातून, सगळ्यांच्याच हातून तो घडलेला आहे आणि ते माफ करा म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी ही सगळी मंडळी दूध अभिषेक त्या ठिकाणी घालून त्या रायाच्या चरणी जत तालुक्यातील तमाम जनता त्यांची माफी मागून आम्हाला माफ करा आणि जो गुन्हा या ठिकाणी सरकारांचा घडलेला आहे, त्यांच्या हातून जी चूक मोठी झालेली आहे ती चूक कधी पदरात भरून निघणारी नाही, ती जखम कधी भरून निघणारी नाही. पण आपण राजेंना विनंती करून त्यांच्या चरणी प्रार्थना करून त्यांना मागणं मागणे ते एक प्रती आहे, देशील तरी पाही पांडुरंगा, त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून आम्ही आमचं या ठिकाणी जे ज्या पद्धतीनं दुःख आहे, हे आनंद नाही, दुःख एवढं मोठ्या प्रमाणात दुःख आहे की ते कधी देखील भरून न निघणार आहे. कारण कधी देखील कल्पना करू कोट्यावधी रुपये खर्च करून एखादं स्मारक उभारलं जात आहे आणि अशा पद्धतीचं नियोजन जर होत असेल, त्या ठिकाणी सळी गंजलेली आहे किंवा हे गंजलेलं आहे, जर असं जर म्हणत असतील तर मुंबईमध्ये जाणारे जे मोठे मोठे पूल आहेत त्या ठिकाणी जर धबदिशी जर पूल पडलं तर त्या ठिकाणी पण तुम्ही तेच कारण देणार का? एक मूर्ती त्या ठिकाणी जर पेलण्याची क्षमता किंवा त्यावरती नेटकं जर नियोजन नसेल तर एवढा मोठा आघात आज ज्यांचा पुतळा घडला, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, ज्यांनी महाराष्ट्र उभा केला, महाराष्ट्रामध्ये संत महात्म्याची संत परंपरा जी महाराष्ट्राला लाभलेली आहे, ज्यांच्यामुळं लाभलेली आहे, तोच राजा जर आज सुरक्षित नसेल तर तुमचं आमचं काय घेऊन बसलोय. मी पुन्हा एकदा चरणी, राजाच्या चरणी माफी मागतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बाबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. तुम्हाला.
दिसायला तर पाहिजे. हा, बरं,
जय महाराष्ट्र. आपण अ, गेले दोन तीन दिवस झालं सोशल मीडियावर व महाराष्ट्रामध्ये सर्व शिवप्रेमीच्या तोंडातून मुखातून किती भावना दुखावल्या गेले आहेत त्याचा आक्रोश ऐकत आहात. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण नजीक राजकोट किल्ल्यावरती या निष्क्रिय सरकारने, टक्केवारी सरकारने अक्षरशः कशात पैसे खायचे आणि कशात खायचं नाही हे सुद्धा यांना त्याची त- लाज राहिलेली नाही. तर यांनी आपल्या आपल्या अर्धे दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यामध्ये सुद्धा दुर्लक्षपणा करून वि- लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर गडबड करून पुतळा उभा करून आमच्या तमाम एक निवडणुकीसाठी फक्त आणि या सत्तेसाठी आमच्या राजांचा घोर अपमान केला. तो आम्ही शिवप्रेमी कदापि सहन करू शकणार नाही. म्हणून आम्ही सर्व शिवप्रेमी शिवसेना जत तालुका युवासेना महिला आघाडी व आपले चिक्कलगी बुहार मठाचे मठाधिपती विक्रमभाऊ महाराज यांच्या हस्ते आज शिव शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिषेक घालून आम्ही सर्वांनी त्यांची माफी मागितलेली आहे. महाराज, आम्हाला माफ करा, त्या नालायक लोकांच्यामुळं आपल्या आज आपल्याला हा प्रसंग आला. इथून पुढं असा प्रसंग आम्ही येऊन देणार नाही ही आम्ही ग्वाही देतो महाराजांना आणि पुन्हा एकदा महाराजांची माफी मागतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यामुळं या पुतळा कोसळला आणि त्यामुळं आज महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमी असतील त्यांच्या वतीनं आज अ, जत म- जत तालुक्यात देखील आम्ही सर्व शिवप्रेमीच्या वतीनं, जत तालुका शिवसेनेच्या वतीनं आज अ, मठाधिपती आपले भुयार मठाचे तुकाराम महाराज यांच्या हस्ते जतमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा अभिषेक करून आम्ही माफी मागत आहे. कारण आपण जर बघितला महाराजांनी जे